पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनाची नावे, नेघे माझी वाचा तुटे, महालाभ फुकासाठी. विश्रांतीचा ठाव, पायी संताचिया भाव, नेघे माझी वाचा तुटे, महालाभ फुकासाठी. तुका म्हणे पापे जाती संताचिया जपे, नेघे माझी वाचा तुटे, महालाभ फुकासाठी. विठ्ठल.
भजे पांडुरंगं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरुदास तुका. श्री संताची माथा चरणावरी, साष्टांग करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा तरी, वाढले अंतरी प्रेम सुख. प्रस्तुत गोदावरी मातेच्या पवित्र काठावर श्री क्षेत्र फळा या पुण्यपावन पवित्र भूमीमध्ये सद्गुरू श्री संत ब्रह्मभूत मोतीराम महाराज यांच्या 61व्या पुण्यतिथीनिमित्त सर्व भक्तगण तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. भगवान परमात्मा जसे बुद्धी देतील, साधू संत जसे बुद्धी देतील, त्या न्यायाने या ठिकाणी या सद्गुरू श्री संत मोतीराम महाराजांच्या दरबारामध्ये सेवा करण्याचा प्रयत्न आहे. विठ्ठल विठ्ठल. सेवेकरिता निवडलेला अभंग महान भगवत भक्त देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार अक्षराचा अभंग आहे. अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय संतांच्या नामाचा महिमा सांगतात. भगवान परमात्म्याच्या नामाचे महिमान सांगणारे बरेचसे अभंग आहेत. साधू संतांनी कीर्ती गायलेली आहे. तुझ्या नामाचा महिमा तुझ न कळे मेघश्यामा. अनेक प्रकारचे भगवान परमात्म्याच्या नामाचे महत्व सांगणारे अभंग आहेत. पण जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये साधू संतांचे नामस्मरण केल्याच्या नंतर काय प्राप्त होतं आणि का ते नामस्मरण करावं याचा प्रतिपाद्य विषय आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय मांडतात. विठ्ठल विठ्ठल.
प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या नावाचा अभिमान आहे. स्वतःच्या नावाचा अभिमान, माझं नाव घेतलं पाहिजे. शादी झाली की माझं नाव घेतलं पाहिजे, लग्न, प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या नावाचा अभिमान आहे. माझं नाव आलं पाहिजे, माझं नाव येणं घेतलं पाहिजे, माझं नाव माझ्या माघारी सुद्धा निघालं पाहिजे. साधू संतांचंच नामस्मरण का केलं जातं? थोर महापुरुषांचंच नाव का निघतं? आपल्याला आता जर विचारायला गेलं, तुमच्या वडिलाचं नाव सांगा, सांगता येतं. आजोबाचं नाव सांगा, सांगता येतं. पंजोबाचं नाव सांगा, कदाचित सांगता येईल. त्यांच्या वडिलाचं नाव सांगा म्हणलं तर सांगता येत नाही. का? कारण त्यांनी तुमच्या आमच्या करता फक्त त्यांच्या संसारातील असं धन दौलत संपत्ती एवढंच तुमच्या आमच्या करता ठेवलेलं आहे. पण इहलोकातून परलोकामध्ये गेलेलं जे आहे आणि तिथं गेल्याच्या नंतर जे पाहिजे ते त्यांनी ठेवलेलं नाही. म्हणून त्यांचं नामस्मरण कोणी करत नाही, त्यांचं नाव विसरून गेल्याशिवाय राहत नाही. पण साधू संतांचं नामस्मरण जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये सांगतात. नाथबाबा म्हणतात, आम्ही असे दैवत केले, कित्येक नवस केले, सायास केले, पण आम्हाला प्राप्त झालेलं नाही. एक सोपा मार्ग आहे, साधू संतांचं नामस्मरण आहे. नाथबाबा म्हणतात, ऐशी दैवते केली नवस बहु फेडिले हो. देव व्यकट झाले शेवटी कळाये ओनी पडिले हो. नाचिले मुख भोजिले चौदिशी व्यापिले हो. झाले उदास भरली कास. अनेक प्रकारच्या देवी देवतांचा नवस केला, सायास केला, पण भगवान परमात्मा आम्हाला प्राप्त झाला. साधू संतांच्या नामस्मरणानं देव आम्हाला प्राप्त होणार आहे. जो या देवाचा देव, जो या देवाचाही देव, बळिया माझा पंढरीचा राव. भगवान परमात्म्याचं नामस्मरण हे सर्वात महत्वाचं आहे. पण त्याही पेक्षा जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये साधू संतांची माहिती का सांगतात, साधू संतांच्या नामस्मरणाची का माहिती सांगतात. झाले उदास कास सांडोनियास पंढरी पाहोनी जीव माझा हर्षला, जीव माझा हर्षला.
साधू संतांनी सांगितलं, आम्ही अनेक प्रकारच्या देवी देवतांना नवस केली, खंडोबा, विक्राळ सर्वांची पूजा केली, पण आम्हाला तो प्राप्त झाला नाही. सर्वात बळिया माझा पंढरीराव हा भगवान परमात्मा प्राप्त. मग कशापासून झाला प्राप्त? साधू संतांनी आम्हाला मार्ग दाखविला. साधू संत मार्ग दाखविणारे आहेत, म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्यांचं नामस्मरण करा. अभंगाच्या पहिल्या चरणात.
पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे.
संतांच्या नामाचं नामस्मरण केल्याच्या नंतर पुण्यवंत माणूस होतो, हे साधू संतांनी सांगितलेलं आहे. पण ते बदल्यात काय द्यायचं, त्याच्या बदल्यात काही द्यायची गरज नाही. कारण कोणतीही वस्तू घेतली की त्याच्या बरोबरीचा मोबदला देणं गरजेचं आहे. कुठलीही वस्तू घेतली, काही घेतल्याच्या नंतर त्याच्या बरोबरीचा मोबदला देणं गरजेचं आहे. एखादा जर आपल्यावर प्रेम करत असेल तर आपणही त्याच्या बदल्यामध्ये त्याच्यावर तेवढंच प्रेम केलं पाहिजे. त्याच्या बदल्यात वस्तू जी द्यायची आहे त्या तोलामोलाची असावी लागते. मग इथं तुकोबाराय म्हणतात त्यांचं जर नामस्मरण करायचे, काय मोबदला आहे त्याच्यामध्ये? पुण्यवंत माणूस होतो. आणि मोबदला तुम्हाला द्यायचा काय आहे त्याच्यामध्ये? द्यायचा काहीच नाही. साठी शब्दाचा अर्थ होतो पहा, साठी म्हणजे बदल्यात, त्याच्या बदल्यात.
महालाभ फुकासाठी, साठी म्हणजे त्याच्या बदल्यात, बदल्यात काय द्यायचे तुम्हाला? फक्त फुकट द्यायचे. फुकट काय करायचे? फक्त नामस्मरण घ्यायचे. महालाभ फुकासाठी, फुकट मध्ये मिळणार हे पुण्यवंत होण्याचं एक साधन आहे. काय साधन आहे? साधू संतांचं नामस्मरण करायचं आहे. आतापर्यंत साधू संतांचं नामस्मरण केल्याच्या नंतर काय काय प्राप्त झालं? तुका म्हणे पापे जाती संतांची या जपे. एक एक नाम घेता प्रातःकाळी कामा होय होळी, पापा होय होळी.
पापा होय होळी, पापा होय होळी क्षण मात्र.
क्षणामध्ये पापाची होळी करण्याचं एकमेव साधन म्हणजे साधू संतांचं नामस्मरण आहे. साधू संतांचं नामस्मरण बाजूला राहिलं, आपल्याला साधू संतच कळत नाही, पत्नीला कळत नाही आपला पती संत आहे म्हणून. कोणाचं उदाहरण आहे? कोणाचं उदाहरण आहे? जेवढे जागे आहेत तेवढे सांगा, कारण साधू संतांची भाषा एवढी सोपी आहे, फक्त ती समजणाराला समजते. ज्ञानोबारायांना विश्व माऊली उगाच नाही शब्द पडलेला आहे. ज्ञानोबाराय सांगतात, जर भगवान परमात्म्याचं जर नामस्मरण करायचं असेल तर असं नाही करायचं. एक सुंदर उदाहरण दिलेलं आहे, आता हरिपाठामध्येच आहे, विस्तृत स्वरूपाने 2च मिनिटामध्ये सांगतो. ज्यावेळेस एखादं लेकरू जर रडत असेल तर त्याला काही खेळणं देऊन काहीतरी करून आई त्याला त्याच्यामध्ये गुंतून टाकते आणि गुंतून टाकल्याच्या नंतर जे आपलं घरकाम आहे, भांडी सारवण सुरवण जे काय असेल ते सर्व पूर्ण करते. आता खेळण्यामध्ये गुंतलेलं लेकरू जे आहे ते आईपासून लांब गेलेलं आहे, पण ते खेळण्याच्या नादी लागल्यामुळे ते हसायला लागलं. त्याला वाटलं खेळणंच काहीतरी मौल्यवान वस्तू आहे. पण याच्याही पुढे जर एखादं लेकरू जर रडत असेल तर ते एवढं एवढं रडायला लागतं. आपल्या ग्रामीण भागामध्ये एक शब्द आहे, आसतळून ज्याला रडायला लागतं, हे नाही, टाहो फोडून रडायला लागलं की आई त्याला जवळ घेते, बाकीचं काम धंदा आहे ते बाजूला ठेवते आणि अगोदर त्याला घेते. ज्ञानोबाराय म्हणतात तसंच नामस्मरण करावं.
रामकृष्ण
रामकृष्ण डावो नित्य गोडी. नामस्मरण एवढं कर, एवढं आस्थळून रडायला लाग, देवाला कीव आली पाहिजे. देवानं बाजूचं सगळं तुझ्या समोर टाकण्याचे जे खेळणे आहेत, कोणते मुक्ती असल, स्वर्ग असल, हे अनेक प्रकारचे जे खेळणे आहेत ते खेळणे सुद्धा बाजूला ठेवले पाहिजे. अक्षरशः तुझ्यासाठी देव आला पाहिजे, असं नामस्मरण करणं गरजेचं आहे. म्हणून साधू संतांचं नामस्मरण, भगवान परमात्म्याचं नामस्मरण याचं महत्व सांगतात. साधू संत कळत नाही, पतीला कळत नाही, पत्नीला कळत नाही आपला पती संत आहे म्हणून, आईला कळत नाही आपला मुलगा संत आहे म्हणून. याही पलीकड पतीला सुद्धा कळत नाही आपली पत्नी संत आहे म्हणून. सुंदर उदाहरण आहे हस्तिनापूरचा राजा आणि जी मदालसा स्त्री आहे, तपश्चर्या करण्याकरता हस्तिनापूरच्या राज्यामध्ये आली. आल्याच्या नंतर तपश्चर्या करायला लागली. तो राजा शिकारी करता बाहेर भटकंती केल्याच्या नंतर त्याला ती मदालसा दिसली आणि दिसल्याबरोबर सांगितलं, माझ्या परवानगीशिवाय या ठिकाणी तू तपश्चर्या माझ्या राज्यामध्ये कशी करत आहे? मदालसेने सांगितलं, राजन मला क्षमा करा, मी तुमच्या परवानगीशिवाय मी तुमच्या राज्यामध्ये तपश्चर्या करत आहे. राजाने सांगितलं, मी क्षमा करणार नाही, मला तुझ्यासोबत विवाह करावा लागेल, त्यावेळेसच तुला मी क्षमा करणार आहे. त्यावेळेस तिने सांगितलं, मी राज्य जे काय असेल तुम्हाला दुसरं काही देण्याकरता तयार आहे, पण माझ्या वडिलाच्या परवानगीशिवाय मी या ठिकाणी तुमच्यासोबत विवाह करू शकत नाही. त्यांना सांगितलं, करावं लागेल, वडिलांची परवानगी घे. त्यावेळेस त्या दोघांचा विवाह झाला आणि राणीनं सांगितलं, जे माझे संतान होईल त्यांना संस्कार मी घातल्याशिवाय राहणार नाही, त्याला संस्कार तुम्ही द्यायचे नाही. प्रत्येक मूल जन्माला आलं की मदालसेने उपदेश केला आणि प्रत्येक मुलाला काय काय दिलं, कसा उपदेश केलेला आहे, मदालसा सर्व प्रकरण आलेलं आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे. मदालसेचा उपदेश केला आणि आपले जेवढे मुलं होते तेवढे भगवत भक्तीला लावले. ते साधू संतांची महती कळत नाही, पतीला सुद्धा कळत नाही आपली पत्नी संत आहे, जगद्गुरु तुकोबाराय आहेत हे कळालं नाही पत्नीला, आई जिजामातेला कळालं नाही. अनेक प्रकारची साधू संतांची ही मती आहे, पण ही संगत लाभून सुद्धा आतापर्यंत कळालेली नाही. म्हणून सोपा उपाय साधू संतांनी सांगितलं, त्यांचं नामस्मरण करा. त्यांचं नामस्मरण केल्याच्या नंतर तुम्ही पुण्यवंत व्हाल. एवढंच नाही, काय होईल, भगवान परमात्म्याची सुद्धा भेटी झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला तुम्हा आम्हाला साधू संतांनी सोपा मार्ग सांगितला आहे आणि तुम्हा आम्हाला तर अगदी एवढं जवळ आहे, फक्त नामस्मरण केलं की जसं मोतीराम महाराजांचं नामस्मरण केलं की साक्षात तुकोबारायांचं नामस्मरण झालं. ही तुमची आमची धारणा आहे. कारण या परिसरामध्ये आतापर्यंत जेवढे काही कीर्तनकार घडलेले असतील, कलाकार घडलेले असतील, ही केवळ सद्गुरू श्री संत ब्रह्मभूत मोतीराम महाराज यांची कृपा आहे. एक वेळ जर समाधीचं दर्शन झालं, मनोभावानं जर दर्शन घेतलं तर मनातील मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. उगाचच लोक या ठिकाणी येऊन 1-1 लाख, 2-2 लाख, 5-5 लाख रुपये देणगी देत नाही. काहीतरी त्यांच्या संसारामध्ये जे पाहिजे ते सद्गुरू श्री संत मोतीराम महाराजांनी त्यांच्या झोळीमध्ये टाकलेलं आहे. म्हणून ही साधू संतांची अशी महती आहे. उर्वरित सेवेमध्ये भगवान परमात्म्यानं जशी बुद्धी दिली त्याप्रमाणे या ठिकाणी सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तोडकी मोडकी सेवा सद्गुरू श्री संत मोतीराम महाराजांच्या चरणी अर्पण करू. न्यूनते पुरते अधिकते सरते करून घ्यावे विनवतो असे, पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे, मज क्षमा करणे संते नव्हे आपुते बोलेले लेकुरे वेडे वाकुडे उत्तर करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. विठोबा रखुमाई. ज्ञानेश्वर माऊली.